पालकचे पकोडे तुम्ही अनेक वेळा बनवले असतील, पण या पद्धतीने बनवून बघा. हे पकोडे दिवसभर सॉफ्ट राहतात. हे बघा, अगदी गोल गरगरीत, तुम्हाला फोडून दाखवते. हे पहा, अगदी जाळीदार आणि आतूनही तितकेच मऊ आणि सॉफ्ट असे बनतात. मस्त जाळी आली या पकोड्याला. आता ही अशी जाळीदार पकोडे होण्यासाठी आणि आतून मस्त सॉफ्ट राहण्यासाठी चला तर आपण रेसिपी बघूया. मी बेसन घेतलं आहे, तुम्हाला जेवढं गरजेनुसार घ्यायचं आहे तेवढं घेऊ शकता. मी दोन वाट्या बेसन घेतलं आहे. याच्यात एकदम पाणी नका टाकू, कारण आपल्याला बेसनचे जे पीठ आहे ते घट्ट हवं आहे. आणि कुठल्याही चमच्याच्या साहाय्याने या अशा विस्करच्या साहाय्याने याला फेटून घ्यायचं आहे. थोडं थोडं करत पाणी टाकून घ्या. आता हे एकाच दिशेने आपल्याला कमीत कमी पाच ते सात मिनटं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाचा थोडा रंग चेंज होतो त्याप्रमाणे. आता याला दहा मिनटं अशीच रेस्ट करायला ठेवूया. हे पहा, दहा मिनटानंतर हे पीठ असं पांढरं पांढरं झालं आहे. त्याच्यामध्ये बटाटा किसून घालायचा. या बटाट्याने पकोडे खूप छान होतात आणि अगदी सॉफ्ट होतात. बटाटा किसून मी दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे, म्हणजे त्यातला स्टार्च कमी झाला आहे, जो लाल रंग आहे तो, आणि आपल्याला पांढरा शुभ्र असा बटाटा हवा तसा धुवून घेतला आहे. त्यात आलं लसूण पेस्ट एक चमचा, अर्धा चमचा हळद आणि लाल तिखट वापरले मी. तुम्हाला हवं तर तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता, एक ते दोन चमचे. चवीनुसार मीठ आणि धने पावडर मी दोन चमचे टाकले. धने जर तुम्ही जाडसर कुटून टाकले तर अजून चांगला स्वाद येतो. त्यात ओवा एक चमचा हातावर चोळून टाकलाय, म्हणजे छान स्वाद लागेल. आणि शेवटी आपल्याला पालक टाकून घ्यायचा. पालक स्वच्छ धुवून त्याला पाणी निथळत ठेवा, म्हणजे एक्स्ट्रा पाणी पकोड्यामध्ये येणार नाही आणि पकोडे असे छान सॉफ्ट होतील. जसं पिठाला पाणी सुटतं पालकेमुळे. हे मिक्स करून घ्यायची पालक एकसारखी. आता पकोडे मऊ होण्यासाठी आपल्याला एक पाव चमचा खाण्याचा सोडा वापरायचा आहे. ह्यानी पकोडे छान जाळीदार होतात आणि हे छान मिक्स करून घे घेतलं आहे. हे पहा या प्रकारे. आता हे पीठ थोडंसं पातळसर झालं आहे, म्हणजे आपण जर पकोडे टाकले तर गोल नाही होणार. त्याच्यासाठी अजून मी अर्धी वाटी पीठ घेतलं आहे. हे पहा, थोडंसं घट्टसर असे गोळे तयार होतील या प्रकारे आपल्याला पीठ घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला अंदाजा येईल पीठ किती घट्ट किंवा पातळ हवं असेल. हे पाहू शकता.
या प्रकारे आता कढईमध्ये मी तेल गरम करून मीडियम गॅस केला आहे. खूप जास्त तेल नका गरम करू, नाहीतर पकोडे टाकल्यानंतर लगेचच लाल पडतात. आता हे पकोडे तुम्ही हळदी कुंकासाठी किंवा किटी पार्टीसाठी बनवून जरी ठेवले तर नंतरही तसेच दोन तासानंतर तीन तासानंतरही अगदी सॉफ्ट राहतात आणि बनायलाही दहा ते पंधरा मिनिटात झटपट बनतात. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण दुसऱ्या बॅचमध्येही पकोडे तळून घेतलेत, तेही तसेच गोल होतात आणि तितकेच फुगतात. हे पहा, मस्त मऊसर होतात हे पकोडे. कुठल्याही चटणीसोबत किंवा सॉस सॉससोबत देऊ शकता. Thank you.